नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एका गोष्टीसाठी मी तमाम हिंदू बांधवांना मनपूर्वक धन्यवाद देतो. तमाम म्हणजे फक्त भारतातल्या नाही, जगातल्या. बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं हिंदूंवर अत्याचार झाले आणि त्याच्या विरोधामध्ये शांत न बसता पूर्णपणे आपली तथाकथित असहिष्णु वृत्ती ज्याच्यावरती आता टीका होते आहे, म्हणजे चांगुलपणा हे पण एक दुर्गुण व्हावा असं ते बाजूला ठेवून हा हिंदू केवळ बांगलादेशमध्येच नव्हे तर आता जगभरात रस्त्यावर येत चाललेला आहे बांगलादेशातल्या अत्याचाराच्या विरोधात. त्यासाठी मी सगळ्या तमाम हिंदू बांधवांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि ही फक्त बांगलादेश पुरती गोष्ट नका ठेवू. अत्याचार फक्त बांगलादेशामध्ये होतोय असं नाही, प्रत्यक्ष भारतामध्ये सुद्धा आपण बहुसंख्य आहोत तरीही सुद्धा आपल्यावरती ज्या पद्धतीनं अत्याचार होतात त्याच्या विरोधामध्ये संवैधानिक मार्गाने, सनदशीर मार्गाने उत्तर हे दिलंच पाहिजे. गीतेमधला तो पार्थाचा जो संभ्रम आहे तो अतिशय स्पष्टपणे कृष्णाने जो दूर केलेला आहे तसाच संभ्रम आपल्याही मनातला दूर झाला पाहिजे. आणि इथं कुठं आपल्यासमोर स्वकीय उभे नाहीत. हे जे पुन्हा उलट तेही बरोबर आहे म्हणा, स्वकीयच म्हणूयात एका पद्धतीनं, जे सगळे आपलेच होते, पाकिस्तान काय, अफगाणिस्तान काय, बांगलादेश काय, श्रीलंका काय आणि म्यानमार ब्रह्मदेश काय, हा सगळा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हिंदू संस्कृतीचा सगळ्यात मोठा भाग राहिलेला आहे. हे जे काही कन्वर्ट झाले, ज्यांनी काही धर्मांतर केले, बहुतांश ठिकाणी हे सगळे आपलेच भाऊबंद होते. जे काही कारणे इतिहासात घडले ते घडले, तरीही आपण त्यांच्याशी सौजन्यानेच वागलो. भारत हा एकमेव असा देश आहे या आजूबाजूच्या देशांमध्ये, दक्षिण एशिया देशामध्ये, जिथे अल्पसंख्याकांची संख्या बहुसंख्याकापेक्षा त्यांची काय जनसंख्या जास्त गतीने वाढली. आणि उलट पाकिस्तान असो, बांगलादेश असो, अफगाणिस्तान असो, ह्या ठिकाणी अल्पसंख्याक म्हणजे हिंदूची संख्या काय झाली सांगायची गरज नाही. आपण अतिशय सहिष्णू पद्धतीनं वागलेलो होतो, पण उलट म्हणजे आपल्याला जेव्हा अशा पद्धती त्या अत्याचाराला जर तोंड द्यावं लागत असेल तर त्याला उलटून उत्तर हे दिलंच पाहिजे. चातुर्मास चालू आहे, लोक जे माळकरी आहेत त्यांच्या तोंडामध्ये तुकाराम महाराजांचा अभंग असतो, भले त्याला देऊ कासेची लंगोटी, नाथाळाच्या काठी हाणू माथा. काठी हाणण्याची गोष्ट केलेली आहे. मेणाहून मऊ आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू वायसे, हे पण त्याच तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आम्ही सहिष्णू होतो, सहिष्णू पद्धतीनं वागलो, सहिष्णू पद्धतीनं पुढेही वागूत, पण खटाशी व्हावे खट, हटनटाशी हटनट झालेची पाहिजे. मी संतांच्याच ह्याच्यातले तुम्हाला दाखले देतो.
प्रत्यक्ष स्वकीयांच्या विरुद्ध जरी युद्ध करावं लागलं तरी तुला शस्त्र हाती घ्यावं लागेल, कारण की धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि हे श्रीकृष्ण बाहेरून कोणी अवतरणार नाही, तुमच्या आतला आता जन्माष्टमी आहे 26 तारखेला, तुम्हाला तुमच्या आतला कृष्ण जागा ठेवावा लागणार आहे. तुमच्याच आतल्या कृष्णानं तुमच्या आतल्या संभ्रमित असलेल्या अर्जुनाला ज्ञान द्यावं लागणार आहे आणि त्याला कृतीप्रवण करावं लागणार आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. बांगलादेशमधल्या हिंदूंना हे कळून चुकलं की आता आपण घरी बसून जर राहिलो तर मरून जाऊ, कोणी दखलही घेणार नाही. तथाकथित हे सो कॉल्ड लिब्रांडू जे आहेत ते एक साधं ट्विट सुद्धा आपल्या मरणावरती करणार नाही, इतके भयानक आहेत हे, इतके बदमाश आहेत हे. गाझा पट्टीवरती छाती पिटून रडणारे सगळे बांगलादेशमधल्या हिंदू नरसंहारावरती कसे चूप आहे त्याच्यावर आम्ही वेगळा व्हिडिओ केलेला आहे. म्हणून आता आपण एकत्र आलं पाहिजे आणि रस्त्यावरती उतरलं पाहिजे. ही जी भूमिका स्पष्टपणे बांगलादेशच्या हिंदूंनी घेतलेली आहे त्याला जगभरातून जो पाठिंबा मिळतो आहे, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद दिलं सगळ्या हिंदू बांधवांना. जागोजागी मी काही फार मोठं म्हणत नाही, फार साधी अपेक्षा आहे की जो जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. ह्याच्यामध्ये पक्षाचं कुठलंही नाव घेतलेलं नाही. आज ज्यांना नंतर रामाचा उमाळा आलेला आहे ते सगळे राम मंदिराच्या आधी काय आणि कसं बोलत होते तुम्ही तपासून पहा. मी परत तुम्हाला ते ज्ञान काही पाजळत नाही. यांचे काय ट्विट होते कोर्टामध्ये, मी तुम्हाला आत्ता इथलं उदाहरण सांगतो कसं भयानक प्रकार असतो तो. या छत्रपती संभाजीनगरचं पूर्वीचं नाव Aurangabad होतं, ते सरकारने बदललं. उस्मानाबादचं नाव मूळ जे होतं ते धाराशिव ठेवलं. या दोन्हीवरच्या विरोधामध्ये हे बदमाश सर्वोच्च न्यायालयात गेले होते. उच्च न्यायालयात गेले, सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने 3च दिवसापूर्वी यांची याचिका पूर्णपणे फेटाळून लावली. सरकारचा निर्णय वैध ठरवला. याची कुठेही बातमी बदमाश लिब्रांडू पत्रकार, पाकिट पत्रकारांनी केली नाही. कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत ह्याची मात्र बातमी केली होती. इथले तेव्हाचे जे तत्कालीन खासदार होते MIMचे इम्तियाज जलील यांच्या मोठ्या मोठ्या बातम्या याच वर्तमानपत्रांनी केलेल्या होत्या की संभाजीनगर नावाला आव्हान दिलं गेलं. आणि जेव्हा ते आव्हान फेटाळलं गेलं, सर्वोच्च न्यायालयाने यांच्या सणसणीत थोबाडीत मारली, त्याची कोणीही बातमी केली नाही. ही जी मानसिकता आहे ती लक्षात घ्या तुम्ही. आता मी तुम्हाला सांगतो, गाझा पट्टीवरती आरडाओरडा करणारे हे सगळे सेलिब्रिटी, बाकीचे सगळे लोक ह्या बदमाशांनी कुणीही या बांगलादेशच्या प्रश्नावरती तेव्हा तर काही उघडलंच नाही तोंड, ट्विट तर केलेलंच नाहीये, पण चर्चेमध्ये सुद्धा बोलताना यांनी ज्या पद्धतीनं बोलले ते लक्षात घ्या. तेव्हा आता आपल्याकडे अपरिहार्यपणे परत तो महाभारतातलाच प्रसंग आहे, फक्त 5 सुईच्या अग्रावर मावेल इतकी पण जमीन देणार नाही, जेव्हा की फक्त 5 गावं मागितले होते. म्हणजे ह्या टोकाला गेल्याच्या नंतर युद्धाचा प्रसंग आलेला आहे, त्याच्या आधी आलेला नाहीये. सतत शिष्टाई चालू आहे.
सातत्यानं आपण अगदी कडेलोट होईपर्यंत सहन करतो, पण आता कडेलोटच झालेला आहे, आता सहन करायची वेळ राहिलेली नाही. भारतात असो की भारताच्या बाहेर असो, ज्या पद्धतीने हिंदूंना मग अतिशय घाणेरड्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे, अतिशय त्यांची अवहेलना केली जाते, आता हे सहन करायचं नाही. जगातली आपण फार मोठी अशी कन्झ्युमर म्हणजे ग्राहक अशी ताकद म्हणून उभं राहिलेलो आहोत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हिंदू आहेत. चायनाचं गोची होऊन बसलेली आहे, इंग्लंडची गोची होऊन बसलेली आहे, अमेरिका काय म्हणता येईल त्याला गोठून बसलेला आहे त्याचा व्यवहार. धुगधुगी विकासाची जिथे आहे तो भारत आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे हिंदूंचा आहे. हा जो सगळा रिपोर्ट त्या हिंडनबर्ग रिपोर्टच्या निमित्तानं आणि आपण ज्या पद्धतीनं ठामपणे आपलं शेअर मार्केट स्थिर राखून दाखवलं, तुमच्या या फालतू अशा वादळाने वाऱ्याने ती झुळूक सुद्धा नाहीये, आम्ही त्याला गिनत नाही, आमचं पान सुद्धा हलत नाही, हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या हिंदूंच्या पाठीशी आपण एक दिलानं उभं राहूयात. त्यावरची उसंतवाणी. बांगलादेशात हिंदू झाले गोळा, भाव सारा भोळा टाकूनिया. अत्याचारी त्यांचा जाळण्या मांडव, करारे तांडव निग्रहाने. सुटे सुटे सारे व्हा आता एकत्र, शंकराने नेत्र उघडले. अन्याय करीजो त्याच्यासाठी क्रोध, दिसू दे विरोध स्पष्टपणे. भलेपणाचीच लागली कसोटी, हाणा आता काठी माथ्यावर. मरू नका साधे मारुनीच मरा, हाच असो नारा मुखी आता. कांत म्हणे सोडा पार्थाचा संभ्रम, शौर्याचे विभ्रम दाखवाते, शौर्याचे विभ्रम दाखवात. हे माझे तमाम हिंदू बांधव ज्या एकजुटीने बांगलादेशच्या ढाक्याच्या रस्त्यावरती आलेले आहेत, त्यांना नुसत्या केवळ कोरड्या शुभेच्छा देऊन भागणार नाही, त्यांच्या पाठीशी आपल्या सगळ्याला भक्कमपणे उभं राहावं लागेल आणि आपण ते उभं राहूयात. हाच माझा हिंदू बांधवांना काय म्हणता येईल त्याला आग्रह आहे, हट्ट आहे, त्यांच्याशी त्या बाबतीतली आपली या प्रश्नाची तळमळ आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.